हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्या दिवशी गणपती बाप्पा बसले ना, तर त्या दिवशीचं माझं फुल डे routine मी तुम्हाला शेअर केलं आहे आणि त्याचसोबत आमच्या युनिटमध्ये सुद्धा गणपती बाप्पा बसले तर त्यांचं दर्शनसुद्धा आम्ही घेतलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि आता इथे सुरुवात केली सकाळपासून आणि बाहेरची फरशी धुवून घेतली, खूप दिवस धुतलीसुद्धा नव्हती. आणि ज्या दिवशी सणवार असतो ना त्या दिवशी माझी घरातली क्लिनिंग थोडी जास्त असते. अगदी बाहेरचा सगळा ओटा वगैरे धुवून काढायचा आणि मग रांगोळी वगैरे काढायची, दरवाजे वगैरे पुसून घ्यायचे, दरवाजावरती स्वस्तिक वगैरे काढायचं, हे काही ना काहीतरी असतं चालू. तर दरवाजे मी ना परवा साफसफाई केली तेव्हाच मी साफ करून घेतले होते आणि आज फक्त ओला फडका मारून घेतला. आणि आता इथे छोटीशी अशी रांगोळी काढते. रांगोळी काही इतकी खास येत नाही, पण जी येते ना ती मी काढते. दरवाजाच्या समोर जर रांगोळी असेल ना, मग तुमचं घर कसंही असू द्या, जुनं असू द्या, मातीचं असू द्या, कोणतंही असू द्या, पण दरवाजाच्या समोर जर रांगोळी असेल तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, घरामध्ये येणाऱ्या व्यक्तीला छान वाटतं. आणि अगरबत्ती किंवा काही ना काहीतरी सुवासिक घरामध्ये जर असेल तर घरामध्ये खूप छान पॉझिटिव्हिटी येते. जर घरामध्ये पॉझिटिव्हिटी, प्रसन्नता पाहिजे असेल ना, तर दरवाजाच्या समोर छोटीशी रांगोळी आणि घरामध्ये अगरबत्ती किंवा धूप हे लावूनच ठेवायचं. छान वाटतं, काम करायला एनर्जी येते. आणि आज ना मी शेगडीची सुद्धा पूजा करून घेते. धूप तर लावलायच मी आणि त्याच्यासोबत ना मी कापूरसुद्धा लावला आहे. घरामध्ये जे काही निगेटिव्हिटी असेल तर ती दूर जाण्यास किंवा जे किटाणू वगैरे असतील तर कापूरच्या वासाने ते दूर होतात. तर मी कापूरसुद्धा घरामध्ये तीन चार वड्या लावून ठेवले, धूपसुद्धा लावून ठेवला आहे आणि नंतर मग काहीतरी नाश्ता वगैरे बनवेल आणि खाऊन घेईल. तर सकाळी उठल्या उठल्या आंघोळी झाल्यानंतरचं हे माझं अर्धा पाऊण तासाचं routine होतं. आणि आता मस्त कापूर लावून ठेवते, बाळाला जाऊन बघते काय करतोय. पंधरा वीस मिनटं बाळाजवळ बसले, थोडासा आराम केला आणि नाश्त्याला पोहे बनवले. रुद्राच्या पप्पांना बोलवलं, कारण का ते ड्युटीवरती गेले, त्या लोकांना काही सुट्ट्या नसतात. तर त्यांना बोलून दहा पंधरा मिनटासाठी ते आले, नाश्ता वगैरे करून गेले आणि आता मी नाश्ता करते. तर नाश्त्यासाठी पोहे बनवले होते आणि चहा ते गेल्यानंतर मी नाश्ता करते, का तर मला चहा घ्यायची असते ना, म्हणून ते असले की मला चहा घेऊन देत नाहीत, त्याच्यामुळे त्यांना आधी नाश्ता दिला, त्यांनी केला. दहा मिनटामध्ये त्यांचं आवरलं, कारण का ड्युटीवरून आले होते म्हणून. तर पटापट नाश्ता करून ते त्यांचं गेले आणि मी मस्त चहा केली आणि आता माझा नाश्ता मी करून घेते. तर सात्विक छान खेळतोय, सकाळी एक झोप घेऊन तो उठला आणि आता खेळतोय छान. तर मी तुम्हाला दाखवते.
एकटाच आपला खेळत असतो. तर कपडे लावली होती मशीनला आणि मशीनने आवाज केला, माझा नाश्तासुद्धा झाला. तर आता कपडे वाळत घालते. आज खूप कडक ऊन पडलं आहे, अगदी सकाळपासून ऊन पडलं आहे, साडेसात वाजल्यापासून कडाक्याचं ऊन पडलं आहे. म्हणून आज मी लवकर मशीन लावली आणि लवकर उठलं ना की खूप लवकर कामं होतात. त्याच्यामुळे आता माझ्या घरातली सगळी कामं झालीत, आता फक्त स्वयंपाक बनवायचा. तर आज चांगला दिवस आहे, शुभ दिवस आहे, म्हणून स्वयंपाक पण चांगला साजूक सात्विक बनवते. घरामध्ये असणाऱ्या साहित्यामध्ये, असं वेगळं काही आणून नाही, कारण का आज राशनमध्ये ना भेंडी, इथे ना राशनमध्ये भेंडी जून झालेली असते आणि वांगी भेटतात, परत दुधी भोपळा भेटतो आणि कारली कधी जर भेटली तरी. ह्या अशा भाज्या ना ह्या लोकांच्या कॉमन आहेत, तर त्या राशनमध्ये भेटतात. त्यातली फक्त भेंडी जर खाल्ली तर आम्ही खातो, बाकी कोणतीच भाजी, वांगी तर इथली चांगली नसतात, त्याच्यामुळे इथली वांगी आम्ही खात नाही. आणि दुधी भोपळा ना इथे गोळ भेटतो आणि खूप जून झालेला असतो, आतमध्ये पूर्ण कापसासारखा असतं, त्याच्यामुळे तो मी कधीच बनवत नाही त्याची भाजी. कारली मला आवडतात आणि जर चांगली असली ना तर त्याची भाजी मी बनवते. घरामध्ये बाकी कोणाला कारल्याची भाजी आवडत नाही. तर आता ही भेंडी भेटली होती ना, त्याच्यामध्ये जून तर जास्तीत जास्त करून जून निघाल्या आणि कोवळी कोवळी निवडून मी आता त्याचे ना पकोडे बनवणार आहे. तर फर्स्ट टाईम मी ही ट्राय करते रेसिपी, यूट्यूबलाच बघितली होती आणि तसं आता मी फॉलो करून बनवते. तर ह्याच्यामध्ये ना भेंडी उभी कट करून घेतली, त्यातल्या बिया काढून टाकल्या आणि कॉर्नफ्लॉवर घेतला, बेसन पीठ, लाल तिखट, हळद आणि मीठ हे टाकून थोडं थोडं पाणी घालून ना मी कट केलेली भेंडी पकोड्यासाठी तयार करते. आता हे लावून ठेवते मसाले वगैरे सगळं, थोडं थोडंच पाणी घातले, तुम्ही पाहू शकता मी जसं करते ना तसं. जास्त पाणी घातले तर मग पातळ होईल आणि मग त्याचे पकोडे छान नाही होणार, म्हणून कमी पाणी घालायचं, म्हणजे कुरकुरीत पकोडे होतात. आता मी सुद्धा फर्स्ट टाईम करते, पण जसं त्यांनी सांगितलं तसं मी फॉलो करते. पुढे मी तुम्हाला दाखवते कुरकुरीत झालेत की नाही. आणि आता भाजीसाठी तयारी, तर भाजीला इथे फ्लावर आणि बटाटा घालून मी भाजी बनवणार आहे. मटर काही भेटली नाही आणि आज शनिवार असल्यामुळे रुद्राला सुट्टी. मॅडम आत्ता उठलेत, आंघोळी वगैरे केले आणि पार्सल मागवलं होतं तर ती गेली होती आणायला. हुक मागवले होते तर मी बघितले, ब-, नंतर लावल्यानंतर कळेल की क्वालिटी कशी आहे काय ते. तर त्याला म्हटलं मी नंतर बघते. आणि आता इथे, अ, निघणारी घाण सगळी मी आधी कॅरीबॅगमध्ये टाकून दिले, कारण का किचन काउंटर छोटा आहे आणि स्वयंपाक बनवताना खूप पसारा होतो, त्याच्यामुळे जितकी घाण निघेल ना तितके मी दूर करण्याचा प्रयत्न करते. आणि भाजीसाठी आता सगळी तयारी करून घेतली. तर टोमॅटो कट करून घेतला, हिरवी मिरची, कांदा, कढीपत्ता धुवून घेतला आणि आता भाजी धुवून घेते. भाजीमध्ये थोडंसं गाजर होतं तर इकडे तिकडे सुकून जाण्यापेक्षा ते सुद्धा कट करून भाजीमध्ये टाकले. आता हे कट केलेले सगळ्या भाज्या धुवून घेते, कारण का फ्लावर म्हटलं की त्याच्यामध्ये हिरव्या हिरव्या केडी दिसून येतात. आणि आज काही गरम पाणी करून टाकलं नाही, कारण का आज सकाळपासून ऊन होतं, टाकीवरती भरपूर तापले, पाणी इतकं गरम येतंय ना, हात भाजलाच जातोय. त्याच्यामुळे म्हटलं की त्याच पाण्यामध्ये हा फ्लावर ठेवते. दोन तीन वेळा धुवून घेतला आणि थोडा वेळ ठेवला, जर किडी असेल तर निघून जाईल. आणि आता भाजीला फोडणी देऊन घेतली. तर भाजीला फोडणी देताना काही इतकं दाखवलं नाही, नेहमी जसे नॉर्मल आपण, अ, फ्लावरची भाजी बनवतो ना तर तशीच बनवते.
आणि फ्लावर बटाटा भाजी बनवायचं झालं ना तर मी जास्त करून वाफेवरतीच बनवते, काही मसाले वगैरे घालत नाही. आज तर मी शेंगदाण्याचा कूटसुद्धा नाही घातला. हिरवी मिरची, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर हे घालूनच ही भाजी मी बनवते. छान होते, टेस्टी होते शिजल्यानंतर. तर आता तिकडे भाजी शिजते ना तर दुसऱ्या शेगडीवरती मी डाळीलासुद्धा फोडणी देऊन घेते. कुकर लावला होता तर त्याच्यामध्ये मुगाची डाळ आणि तुरीची डाळ ती शिजवून घेतली आणि फोडणीला कढीपत्ता, जिरं, मोहरी, थोडीशी लसूण, टोमॅटो हे घालून आता डाळीला फोडणी देऊन घेतली, हळद आणि मीठ घातलं. तर आता पाणी ज जसं लागेल तसं पाणी घालते. आणि दोन्ही टायमाचा स्वयंपाक माझा होतोय, फक्त भाजी पुरत नाही, मग रात्री काही ना काहीतरी भाजी बनवायची, डाळ पुरते दोन्ही टायमाला. आता इथे वाफेवरती भाजीसुद्धा झालेली आहे. गॅस बंद करते, डाळीला उकळी येऊन देते, डाळीचा नंतर गॅस बंद करेल. आणि आता भातसुद्धा बनवून घेते. तर दोन कप इतकं तांदूळ घेतले असतील, स्वच्छ धुवून घेते, कारण का तांदूळ कुठून ह्या वेळेस आणलेत काय माहिती, त्याच्यामध्ये कचरा भरपूर निघतोय. पाच सहा वेळा तांदूळ धुवावे लागत आहेत. आणि आता भजीसुद्धा बनवून घेते. भात तिकडे त्या शेगडीवरती ठेवला आहे. तेल गरम करून घेतलं आणि भेंडीचे पकोडे आता बनवून घेते. फर्स्ट टाईम बनवते, बघू कसे होतात, कारण का बनवताना ना इतका छान वास सुटला होता, मस्त वास सुटलेला. पण बनवताना काही खाल्लं नाही, कारण का देवालासुद्धा आज नैवेद्य दाखवायचा होता. आणि हे भजी कुरकुरीत जर पाहिजे असतील ना तर एकदम मीडियम गॅसवरती कुरकुरीत होऊन द्यायचे. जास्त फ्लेम जर ठेवली ना, म्हणजे हाय फ्लेमवरती बनवायला गेला तर लगेच करपतील हे भजी. म्हणून ना मीडियम गॅस करून मी भरपूर वेळ कुरकुरीत करण्यासाठी फ्राय करायला ठेवले होते तेलामध्ये. आणि तोपर्यंत ना मला खीरसुद्धा बनवायची होती, म्हणून मी दुसऱ्या शेगडीवरती भात झाला, भात उतरवून ठेवला आणि आज शेवयांची खीर बनवते. काही नाही, पुरणपोळी नाही, मोदक नाही बनवले, कारण का मोदक मला इतके खास बनवता येत नाहीत. खरं म्हणजे आज मोदकच बनवायला पाहिजे होते, पण मला येत नसल्यामुळे मी मोदक नाही बनवले. पण आज गोड काहीतरी बनवायचं म्हणून शेवयाची खीर आणि त्याच्यामध्ये काजू, बदाम जे होतं ना माझ्याकडे ड्रायफ्रूट्स, तर ते तेलामध्ये फ्राय करून घेतले. तेल नाही, तूप टाकलं आहे. आणि तुपामध्ये आता ह्या शेवयासुद्धा फ्राय करून घेते ब्राऊन होत तोपर्यंत. आणि दूध थोडा वेळ ना मी आटवून ठेवलेलं, थोडंसं गाढं दूध केलं आहे आणि ते आता ह्या शेवयांमध्ये घालते. तर मखाणासुद्धा मी घातला आहे. आपल्याकडे खीर बनवताना कोणी मखाणा नाही घालत, पण इकडे बिहार किंवा पंजाबी लोकं ही लोकं खीर बनवताना मखाणा घालतात. तर का घालतात? हेल्दी असतो मखाणा. आणि दुसरं कारण म्हणजे घट्ट घट्ट खीर होते. पण घ खीर कोणतीही बनवायला जाते, आटवले की घट्टच होते, पण असो पौष्टिक पोटामध्ये जाते म्हणून घातले. आणि घरामध्ये मखाणा मी भरलेला आहेच, कोणत्या ना कोणत्या निमित्ताने पोटामध्ये जातोय ना, ते महत्त्वाचं. आणि आता भाजी तर झाली, मी तुम्हाला दाखवते. डाळ पण झाली आणि रुद्राचा फेवरेट आयटम मी तिला फ्राय करून ठेवला आहे. परत भेंडी पकोडे पण झालेत. आणि पहिला नैवेद्य काढते, कारण का आज रुद्रा घरी आहे, तिला भूक लागले. पटापट स्वयंपाक बनवला, नैवेद्य देवाला दाखवला. आणि हा जो देवाचा नैवेद्य आहे ना तर तो बाहेर मी पक्ष्यांना देणार आहे. आणि ना आता मी खास रुद्राला ताट बनवते, कारण का तिने श्रावण महिना पाळला आहे, म्हणजे इतके लहान असून तिने पाळला आहे आणि आम्ही नाही पाळला, तर तिचं मी ताट बनवते.
आणि तिला आज मी हे इतकं सगळं खायला लावणार आहे. उठल्यापासून काहीच नाही खाल्लं. पोहे होते पण ते बोलले नको मला पोहे, मी डायरेक्ट जेवण करेल. तर आता हे तिचं ताट बनवलं आहे आणि तिला जेवायला देते. आणि थोड्या वेळानंतर तिचे पप्पा आलं, आम्ही जेवण घेतलं मी त्याने, आणि बाळाला लगेच आंघोळी वगैरे घालून घेतली. आज काही आराम आम्ही केला नाही, घरातलं बाकीचं सगळं आवरलं. आणि आता ना आमच्या युनिटचा हे लोकं गणपती बाप्पा घेऊन आलेत, तर क्वार्टरच्या समोरून दिसतं. आणि रुद्रा थोडंसं शूट करायला बाहेर गेली होती आणि ते शूट करून थोडंसं घेऊन आले. आणि आता आम्ही आमचं सगळं आवरून मंदिरामध्ये आलो, आरतीची वेळसुद्धा झाले. तर आधी आता आम्ही इथे दर्शन करून घेतोय, सात्विकला खालीच ठेवलं आहे. आणि मी आता इथे अजून काही बत्ती वगैरे लावली नाही, त्याच्यामुळे जे ताटमध्ये हळदी कुंकू वगैरे आहे ना तर तेच आम्ही लावतोय. गणपती बाप्पांना नमस्कार करून आम्ही बाहेर जाऊन बसू. आता थोडी थोडी माणसं यायला लागल्यात आरतीसाठी. आणि इथे गणपती बाप्पांची मूर्ती बघू शकता, म्हणजे जास्त पण छोटी नाही आहे आणि जास्त पण मोठी नाही आहे, मीडियम साईजचीच आहे. मस्त वाटते, प्रसन्न मूर्ती आहे. दर्शन घेतल्यावर खूप छान वाटते. आपल्याकडच्या गणपतींची भरपूर आठवण येते आता. इथले एकच गणपती बाप्पा बघून ना आपल्याकडचे जागोजागी असणारे गणपती आठवत आहेत आता. इथे लोकं जमतायत. आणि सात्विकला बघू शकता रडायला भरपूर येते. का सांगू का, इथे लाऊडस्पीकर लावला आहे, त्याचा आवाज खूप येतोय आणि त्या आवाजाला तो घाबरतो. तर चला इथे आरती करून घेत आहेत हे लोकं, मी सुद्धा आरतीला थांबले आणि आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करते.